माझ्या शेतकरी बांधवामध्ये चर्चा होती की नेमकं कोणता पीक विमा आलाय, दोन हजार वीसचा आला का बावीसचा आला का एकवीसचा आला, खरीप आला की कोणता आला. तर माझ्या शेतकरी बांधवांनो तुम्हाला योग्य सांगतो, आपल्या अकाउंटमध्ये यावर्षी खरीप पीक विमा पंचवीस टक्के जमा झालेला आहे. यावर्षी जो तुम्ही भरलेला आहे तो विमा जमा झालेला आहे.
राजा ह्यो स्वाभिमानी, आपला राजा ह्यो स्वाभिमानी, बळी राजा ह्यो स्वाभिमानी, आपला राजा ह्यो.
आपल्याला टी व्हीवरती न्यूजवरती बरेचसे असे व्हिडिओ मिळाले असतील, म्हणजे पाहायला मिळालेले असतील की त्यावरती असं दाखवलं गेलेलं आहे की शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. पेपरवरती न्यूज पण आलेली आहे की शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार, पण आतापर्यंत शेतकऱ्यांची दिवाळी कधीच या सरकारने गोड केलेली नाही आहे. मग म्हणजे माझ्या शेतकरी बांधवांनो आपल्या शेतीमालाला योग्यरित्या पाहिजे तसा भाव मिळालेला नाही आहे. ज्यावेळेस माझ्या शेतकरी बांधवाजवळ तो माल आहे त्यावेळेस माझ्या शेतकरी बांधवाला त्या मालाला भाव भेटलेला नाही आहे आणि ज्यावेळेस तो माल माझ्या शेतकरी बांधवांजवळ नाही त्यावेळेस त्या मालाला भाव आलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांची दिवाळी आतापर्यंत काय गोड झालेली नाही आहे. असोत माझ्या शेतकरी बांधवांनो, ज्या व्हिडिओसाठी आपण या ठिकाणी आलेला आहे त्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. खरं म्हणलं तर अशी चर्चा चालू होती की पंचवीस टक्के विमा रक्कम आपल्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे दिवाळीच्या आधी, अशा प्रकारची न्यूज पेपरवरती पण आपल्याला वाचायला मिळालेली आहे. त्यानंतर पंचवीस टक्के विमा रक्कम म्हणजे वापस घेतलेली आहे अशा प्रकारची चर्चा पण माझ्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये झालेली आहे. एकमेकाला शेतकरी बांधव विचारत होते, खरंच पंचवीस टक्के विमा आपल्या अकाउंटमध्ये येणार होता, काय झालं त्या विम्याचं, अशा प्रकारची चर्चा झालेली आहे. तर आता माझ्या शेतकरी बांधवांना खरंच पंचवीस टक्के विमा रक्कम पुन्हा अशी चर्चा झालेली आहे की पंचवीस टक्के विमा रक्कम माझ्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये जमा झालेली आहे. जमा झालेली आहे तर नेमकं किती रुपये माझ्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये हेक्टरी जमा झालेले आहेत ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांनो व्हिडिओला परिपूर्ण पहा. जर तुम्ही जर व्हिडिओ हा पूर्ण पाहिलात तरच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ समजला जाईल, त्यामुळे व्हिडिओला परिपूर्ण पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, ब्रँड शेतकरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्या शेतकरी बांधवांमध्ये चर्चा होती की नेमकं कोणता पीक विमा आलाय, दोन हजार वीसचा आला का बावीसचा आला का एकवीसचा आला, खरीप आला की कोणता आला. तर माझ्या शेतकरी बांधवांनो तुम्हाला योग्य सांगतो, आपल्या अकाउंटमध्ये यावर्षी खरीप पीक विमा पंचवीस टक्के जमा झालेला आहे. यावर्षी जो तुम्ही भरलेला आहे तो विमा जमा झालेला आहे. खरं तर पंचवीस टक्के विमा रक्कम माझ्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये जमा झालेली आहे. खरं सांगायचं म्हणलं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, खरं सांगायचं म्हणलं तर हेक्टरी पाच हजार तीनशे सदतीस रुपये माझ्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. खरं पाहायला गेलं तुमचा जर मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याला जर लिंक असेल तर तुम्हाला अशा प्रकारचा म्हणजे या ठिकाणी मी दाखवल्या गे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवेल अशा प्रकारचा तुम्हाला मॅसेज आलेला असेल. अशा प्रकारचा जर तुम्हाला मॅसेज आलेला असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये पंचवीस टक्के विमा रक्कम जे काही तुमच्या अकाउंटमध्ये आली जमा झालेली आहे ते पूर्णपणे जमा झालेला आहे. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहिलेला असेल की तुमचा जर मोबाईल नंबर तुमच्या अकाउंटला जर लिंक नसेल तर तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येणार नाही आहे. त्याची चौकशी तुम्हाला बँकेमध्ये जाऊन करावी लागणार आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांनो, पंचवीस टक्के विमा रक्कम तुमच्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये जमा झालेली आहे, ही गोष्ट सत्य आहे, म्हणजे हे खरं आहे. आणि पहा माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला स्क्रीनशॉट दिसतच असेल, या शेतकरी बांधवाला पाच हजार दोनशे एकतीस रुपये त्याच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. त्याचा जो विमा भरलेला होता, एका हेक्टरला थोडाफार गुंठे कमी होते, त्यामुळं एका हेक्टरला काहीतरी एखादा गुंठा कमी असेल, त्यामुळं मग त्याला पाच हजार दोनशे एकतीस रुपये त्याच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. जे बँक पासबुक तुम्ही पीक विमा पॉलिसी भरताना दिलेले आहे त्या बँक पासबुकला तुमचा जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज आलेला तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, एका शेतकरी बांधवाला पाच हजार दोनशे एकतीस रुपये त्याच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. तुमचा जर मोबाईल नंबर बँक खात्याला लिंक नसेल तर तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येणार नाही आहे. तुम्ही बँकेमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की तुम्हाला पंचवीस टक्के विमा जे येणार आहे पाच हजार तीनशे सदतीस रुपये ती तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाले का नाही. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण या brand shetkari या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. हा प्रयत्न माझा चालूच असेल. तुम्ही फक्त माझ्या शेतकरी बांधवांनो तुमचा सपोर्ट असू द्या. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमधून काहीतरी चांगली माहिती मिळत असेल, महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही brand shetkari या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला जर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ माझ्या शेतकरी बांधवांपर्यंत, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. बांधवांनो, brand shetkari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझा येणारा दुसरा व्हिडिओ म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला यानंतरचा यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये दिसायला लागेल. तुम्हाला यूट्यूबवरती वरच तुम्हाला दिसायला लागेल तुम्हाला. त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांनो, brand shetkari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.